शिवसेना वाढीसाठी सन्माननीय एकनाथ शिंदे हे नावच उभारी देत आहे. जिल्हाप्रमुख शिवाजी माने. लातूर जिल्ह्यातील सक्रिय सदस्य नोंदणीचा निलंगा येथून प्रारंभ करण्यात आले. शिवसेनेचे जिल्हाप्रमुख शिवाजीराव माने यांच्या प्रमुख उपस्थितीत शासकीय विश्रामगृह निलंगा येथे निलंगा, देवणी दोन्ही तालुक्याच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक आयोजित केली होती. यावेळी जिल्हाप्रमुख शिवाजी माने म्हणाले की, शिवसेनेचे मुख्य नेते सन्माननीय एकनाथराव शिंदे यांच्या आदेशानुसार राज्यामध्ये सक्रिय सदस्य मोहीम राबविण्यात येत आहे. सक्रिय सदस्य मोहीम ही अत्यंत जोखमीची बाब असून आपण सर्वांनी आत्तापर्यंत पक्षाचे सदस्य मोहीम राबवलेली आहे. याच अनुषंगाने शिवसेनेच्या सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांनी आपले सक्रिय सदस्य फॉर्म भरून घेतले पाहिजे. प्रत्येक गावातल्या शाखाप्रमुखाने आपल्या शाखेमार्फत किमान वीस सक्रिय सदस्य भरणे गरजेचे आहे. या सगळ्या प्रक्रियेमधून शिवसेनेला उभारी देत असताना निश्चित स्वरूपाने अभिमानाने सांगता येईल अशी बाब जर असेल तर पक्ष उभारीसाठी फक्त सन्माननीय एकनाथराव शिंदे साहेब नावच भरपूर आहे. कारण तत्कालीन मुख्यमंत्री पद भूषवत असताना सन्माननीय एकनाथराव शिंदे साहेबांनी जे काही निर्णय घेतले हे निर्णय सर्वांना मनापासून आवडलेले निर्णय असून या निर्णयाची अंमलबजावणी झाली, त्या सर्व योजना चालू आहेत. त्यामुळे लोकांचा खूप मोठा वर्ग अत्यंत समाधानी आहे. म्हणून राजकीय पक्षामध्ये फक्त आणि फक्त सन्माननीय एकनाथराव शिंदे साहेब साहेबाबद्दल जी आपुलकी आणि प्रेम जनतेमध्ये निर्माण झालेले आहे ते इतर पक्षातल्या कुठल्याही नेत्याकडे मिळत नाही. ही खास आणि विशेष आनंदाची गोष्ट आहे. म्हणून सर्व पदाधिकाऱ्यांनी सन्माननीय एकनाथराव शिंदे साहेबांचे स्वप्न साकार करण्यासाठी पक्षाची मजबूत बांधणी करणे यावर विशेष लक्ष केंद्रित करावे व तसेच येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीसाठी सज्ज राहावे असे आवाहन शिवसेना जिल्हाप्रमुख शिवाजीराव माने यांनी केले. यावेळी सक्रिय सदस्य नोंदणी फॉर्म सुरुवात करत असताना शिवसेनेचे माजी उपजिल्हा प्रमुख विनोद आर्य यांचा पहिला फॉर्म भरून सुरुवात करण्यात आली. यावेळी शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख सुधीर पाटील, देवणी तालुक्याचे तालुका प्रमुख धनराज बिराजदार, निलंगा शहराचे शहर प्रमुख मुस्तफा शेख, बालाजीराव भोसले, देवणी संजय कुंभार, शिवसेनेमध्ये असंख्य कार्यकर्त्यासह प्रवेश केलेले शरद पेटकर, किरण पाटील, अंकुश मोरे इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते. Rajmantra News साठी सुधाकर फुले, लातूर.
आता मिशन एकच, महापालिकेवर भगवा, जिल्हा परिषदेवर भगवा, नगरपालिकेवर भगवा, पंचायत समित्यांवर भगवा आणि ग्रामपंचायतीवरही भगवा.